नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस खूप आनंदात जावं ईश ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर आज ताज वाजले आहे सकाळचे आठ. आमचा चहा आणि नाश्ता झालेला आहे. ते नाश्ता झालेला आहे. आज मिस्टरांना सुट्टी असल्यामुळे आम्ही fish fry करण्याचं ठरवलं आहे. मी fish fry कसे बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर आता हे मी fish fry बनवायला घेतले आहे. मी तुम्हाला बोलले होते की मी तुम्हाला fish fry दाखवणार आहे. माझ्या पद्धतीने मी fish fry कसे बनवते ते मी तुम तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने fish fry करतात, पण माझ्या पद्धतीने तुम्हाला साधा आणि सिंपल पद्धतीने fish fry कसे बनवायचे ते मी सांगणार आहे या सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर आपण आता यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकून घेऊ. हळद आणि मीठ हळद आणि मीठ चांगलं मिक्स करून चांगलं माशांना लागलं पाहिजे असं मिक्स करून आणि पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं, जेणेकरून त्यामुळे माशांचा स्मेल कमी होतो, खा खाताना असा स्मेल येत नाही. चला तर आपण हे पाच मिनटं बाजूला ठेवून देऊया. पर्यंत आपण फिश फ्रायचा मसाला तयार करून घेऊ. पाच मिनिटानंतर आपण यामध्ये पसा मसाले टाकून घेऊया. आता आपण ginger garlic paste ginger garlic पेस्टचा थोडा जास्त थोडं जास्त टाकायची, त्यामुळे चव येते. दीड ते दोन चमचा असे. नंतर फिश मसाला फिश मसाला मी दोन ते अडीच चमचे टाकणार आहे. थोडं फिश तिखट असले तर चांगले लागतात, नाही तर असे पानसट पानसट. नंतर ब्लॅक पेपर थोडीशी. हे सर्व मिश्रण आपण फिशला असं मिक्स करून घेऊ. सगळ्या पीसला असे चांगलं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं आतमध्ये जाईल.
थोडं मिठाचं प्रमाण तुम्हाला मग म्हटलं की थोडं मीठ जास्त टाकायचं आहे, कारण फिश हे पानचट खा खाताना पानचट लागू नये, त्यामुळे थोडं मिठाचं प्रमाण थोडं जास्त असलं तर ते मीठ माशामध्ये जाऊन माशामध्ये मुरून मग नंतर चांगले लागतात. बंद चांगलं मिक्स करून घेतले ते मसाले चांगले मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी लिंबू टाकत आहे. लिंबूचं चांगलं मिक्स करून आपण दहा मिनटं दहा मिनटं त्याला झाकून बाजूला ठेवून देऊया. दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर आपण आता fish fry करायला घेऊ. तवा तापून घेतलेला आहे मी आणि तव्यावर आता तेल टाकूया. थोडं तेल टाकल्यानंतर आपण fish fry फिश टाकत आहोत. fish fry इतक्यात फ्राय इतक्यात होऊन जातात ते. एक साईडने पण दोन्ही साईडने चांगले फ्राय करून घ्यायचे. fish fry तयार करताना मी जास्त तेलाचा वापर नाही केलेला. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्रायमध्ये खूप तेलाचा वापर होतो आणि तसं पण शालो फ्राय पण चांगलं लागतं. फक्त चांगलं दोन्ही पण साईडने चांगलं फ्राय करून घ्यायचं. चला तर आता तुम्ही बघू शकताय बा fish fry तयार फिश चांगले फ्राय झालेला आहे. आपण आता हे fish fry काढून घेऊया. चला तर आपले आता हे fish fry तयार झाले आहे. fish fry कसे तयार झाले आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा fish fry साध्या पद्धतीने एकदम टेस्टी होतात. कसं झालं शिव fish fry? नाहीस? ओके खा. नमस्कार मंडळी, आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. जसे की तुम्हाला माहीत आहे, आता आपला प्रजासत्ताक दिन जवळ येत आहे. त्यानिमित्ताने Maldives मध्ये हाय कमिशन ऑफ इंडिया यांच्यातर्फे दोन तीन दिवस वेगवेगळे का कार्यक्रम आयोजित केलेले करण्यात आलेले आहे. त्यापैकी एक आज कल्चरल प्रोग्राम आहे आणि मी खूप खुश आहे तो प्रोग्राम बघण्यासाठी आणि मी तुमच्याबरोबर देखील ते शेअर करणार करणार आहे. चला तर आपण निघूया.
Person's heart is through his or her stomach.
So this particular event, which uh, mm, gracefully M N U has been has agreed to host, is a is a direction, is a step in that direction. Maldivian food and Indian food, I believe there are many similarities. You
Indian cultural प्रोग्राममध्ये खूप विविध प्रकारचे परफॉर्मन्स झाले. व्हिडिओसाठी कॉपीराईट येऊ शकतो, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे.
इथं इंडियन फूड आणि मालदीवन फूड पण होतं. आता इथं आहे पाणीपुरी, त्याच्यानंतर आहे गुलाबजाम आणि स एवढं काय व्हेज बिर्याणी ते असं आहे. इथं आहे मालदिवियन फूड, मालदिवन फूडचं स्टॉल. मला एवढं काही सांगता येत नाही मालदिवन फूडमधलं. व्हेज राईस असं काहीतरी आहे. आता हे इंडियन फूड, मिल्क पेढा, म्हैसूर पाक, जिलेबी, लाडू आणि समोसा असे प्रकार होते आपल्या इंडियन फूडमध्ये. चला तर मग मी आत्ता या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून.